ट्वेंटीचा.
ट्वेंटीचा फोर हंड्रेड.
नाईन्टीनचा.
नाईन्टीनचा एटी वन. नाही नाही, नाईन्टीनचा वन हंड्रेड.
चाकू सरळ आहे का उलट ते बघितलंय का?
Three hundred.
Five
Three hundred.
three hundred six sixty one.
हम्म?
Three hundred sixty one. एटीनचा.
एटीनचा two hundred three hundred two hundred seventy three hundred
Three hundred twenty four.
three hundred twenty four.
Seventeen.
थोडा डोक्याचा वापर करा.
सेवन्टीनचा का two hundred seventy eight.
One hundred eighty nine.
चौदा वर्षाची झाली आणि चौदा वर्षाच्या मुलीला अजून फळ हातात व्यवस्थित धरता येत नाही.
Six hundred सिक्स्टीनचा.
चाकू उलटा कसा आहे आणि सरळ कसा आहे हे पण माहिती नाही. तर आपण पूर्ण व्हिडिओ बघा प्लीज. हिला शेवटी फळ कापता येतं की नाही आणि कापल्यानंतर पूर्ण फळ खाता येतं की नाही बघा, प्लीज बघा.
Two hundred fifty six. Two hundred fifty six. फिफ्टीनचा.
मध्ये व्हिडिओ थांबवला होता कंप्लीट, पूर्ण अर्धा तास झालाय, अजून एकही फोड बाजूला निघालेले नाहीये. तर तुमच्या घरात ते असे प्राणी असतील तर प्लीज कमेंट करून सांगा, नाही का. नाहीतर मलाच वाटतं की जगावेगळं आमच्या घरात हा प्राणी जगावेगळा. काय सांगायचं, काय त्या फळाचे हाल केलेत. <laughs> फळ म्हणत असेल मी कपाटात चढत बसलेला बरा होतो, पण एवढे माझे छेद केले. <laughs> प्रचंड त्याचं हाल चालले त्या फळाचं. तर बघू, अजून अर्धा तास तर झालेला आहे, अजून किती वेळ लावते ती तुम्हाला व्हिडिओद्वारे मी कळवतेच, नाही का. हम्म. एक दीड तासाचा प्रयत्न चालला होता, त्या प्रयत्नानंतरही सक्सेस झालं नाही. पण त्याच्यामध्ये रेगा वडू वडून वडू वडून चाकू ठुसू ठुसून ठुसू ठुसून शेवटी ह्या फळाचा हाल बघा असं केलं. कलर कसा झालाय म्हणलं, साडल्यासारखा कलर झाला. आता फळ खायचीही इच्छा नाही. तर असे तुमच्याही घरात नमुने आहेत का, प्लीज कमेंट करून सांगा. मला वाटतं फक्त फक्त ऑल इंडियामध्ये किंवा जगामध्ये माझ्याकडेच हा प्राणी आहे.
समीर,
तर या प्राण्याला लक्ष देऊन बघा.
अरे इसमें नोट करना पड़ेगा शायद, ठीक है?
हम्म.
तो अ,
हम्म. हम्म.